Sai Tamhankar आणि Siddharth Chandekar अभिनीत विशाल मोढवेच्या SrideviPrasanna या पहिल्याच चित्रपटाने सोशल मीडियावर आधीच धुमाकूळ घातला आहे. आजवर अनेक हिट चित्रपट देणाऱ्या या दोन्ही कलाकारांनी या चित्रपटातून वेगळीच प्रेमकहाणी रंगवली आहे. या निमित्ताने नव्या वर्षात एक नवी आणि आगळीवेगळी लव्ह स्टोरी आपल्या लाडक्या जोडीसह प्रेक्षकांना अनुभवता येणार आहे. आता हा चित्रपट 2 फेब्रुवारी 2024 रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यापूर्वी या चित्रपटाची नव्या वर्षात 5 जानेवारी रोजी रिलीज होण्याची घोषणा करण्यात आली होती. नव्या वर्षात एक नवी लव्ह स्टोरी SrideviPrasanna 2 February 2024 रोजी भेटीला येतोय. टिप्स फिल्म प्रस्तुत हा पहिला मराठी चित्रपट असून बोल्ड व बिनधास्त Sai Tamhankar आणि अभिनेता Siddharth Chandekar मुख्य भूमिकेत असणार आहेत. SrideviPrasanna marathi movie या चित्रपटाचे मोशन पोस्टर सईने इंस्टाग्रामवर शेअर केले असून चहा घेणार की कॉफी असा प्रश्न करत वेगळेपणात आपलंपण शोधण्याचा हा प्रवास सुरू करूया. #SrideviPrasanna February 2024 पासून आपल्या जवळच्या चित्रपटगृहात अशी कॅप्शन तिने लिहिली आहे. SrideviPrasanna marathi movie या टिप्स फिल्म्स प्रस्तुत आणि कुमार तौरानी यांची निर्मिती असलेल्या SrideviPrasanna या चित्रपटाचे मोशन पोस्टर नुकतेच रिलीज करण्यात आले आहे. मोस्ट ग्लॅमरस अभिनेत्री Sai Tamhankar आणि स्मार्ट अँड डॅशिंग म्हणून ओळखला जाणारा अभिनेता Siddharth Chandekar अशी भन्नाट आणि बेमिसाल जोडी प्रथमच रुपेरी पडद्यावर एकत्र येत असल्याने प्रेक्षकांना आता रिलीजची प्रतीक्षा उरली आहे.
आमचे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.